हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आणि आज शेतकरी बघितलं का काय करते? शेतकऱ्यांनी काढले पाडव्याचं धुणं. पाडव्याचं म्हणजे मोठी मोठी म्हणजे थोडक्यात बिछाना धुवायला लागतो सगळ्या घरातला. म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात असते, आपल्या हिंदू नवीन मराठी नवीन वर्षाची सुरुवात असते. तर घरातली साफसफाई करणं वगैरे निमतानिमित्त होत जातं बरं का. शेतातली पण कामं संपलेली असतात आणि ही सगळी कामं काढतात सगळ्या महिला. तर त्याच पद्धतीप्रमाणे मी पण आली आज गोधड्या धुवायला. आणि काय सांगायचं, 2-3 दिवस झालं लाईटीचे एवढे प्रॉब्लेम चालू होते, मोटर चालू होत नव्हत्या, गुरांना पाणी पाजायचं अक्षरशः अवघड होऊन बसलं होतं. असं वाटायचं आता कसं पाडव्याचं धुणं काढावं धुवून. पण म्हणतात ना, आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे, तसं आज काम झालेलं आहे. आणि बघा ना, कॅनेल फुल भरून वाहतोय. माझं लग्न झाल्यापासून मी पहिल्यांदा एवढा कॅनेल फुल भरून वाहिलेला बघितलाय. आणि मग म्हटलं आली संधी चालून तर कशाला तिचा का नाही तिचा फायदा घ्यावा, म्हणून मग मी सगळ्या गोदड्या घरातल्या भरून आणल्यात. फक्त संध्याकाळी झोपायला लागतील तेवढ्या तिघांना झोपायला म्हणजे पांघरायपुरत्याच ठेवल्यात घरी. तिघांना तीन पांघरायला ठेवल्यात गोदड्या, बाकीच्या सगळ्या गोदड्या भरून आणल्यात मी आणि इकडं गोदड्या धुवायला चालू केले. तर एवढी धमाल आली, एवढी मजा केली आम्ही या गोदड्या धुता धुता. पहिल्यांदाच असं मनसोक्त पाणी बघितलंय. आमच्याकडे पाण्याची खूपच कमतरता आहे. उन्हाळ्यामध्ये तर काय सांगायचं, अजूनच कमतरता असते. पण सुदैवाने बघा ना किती छान पाणी वाहते. असं वाटलं मनाला की असं कायमस्वरूपी पाणी असेल तर किती छान होईल. पण काय करणार, कधी भेटेल काय माहिती असं एवढं मनसोक्त पाणी. तर एक एक गोदडी अशी निरम्यातून भिजत घालून पिळून पिळून काढल्यात. पण खूप सुंदर गोदड्या निघल्यात. मोकळ्या पाण्याला आणि घरच्या पाण्याला फरकच असतो बरं का. तर कॅनेलला पाणी आले म्हणून मी ह्या गोदड्या इकडे धुवायला आलेली. जिथून आपला ब्लॉग मी एंड केला होता तिथूनच आपला ब्लॉग स्टार्ट झालेला आहे. तर तुम्ही सोबत राहाल अशी अपेक्षा आहे.
मेरा नाही काढता बरं का पाहुणे भाऊ.
हा, बघू शकता.
वळू का तुला इकडे पाण्यात?
अरे नाही काढला.
गप की नाण्या.
दिसेना ते काय? अरे काय दिसेना ते, थांब.
मेन होता.
उन्हानं काय दिसेना. नाही काढला भाऊ जा.
बघू, मला काढू द्या थोड्या वेळ पाण्याचा.
ही बघू शकता शारदाबाई पाणी भरती.
हे बघा, तुझा लय मस्त व्हिडिओ काढ. हे बघा पाणी. रान खरं काढून मी व्हिडिओ.
काढ की.
चालू आहे की मग?
चालू आहे का?
चालू आहे, मी सगळीकडे काढतोय. हे आलेले आहे टेम्पो.
आम्ही दिसतोय का नाही धुणं धुतानी?
हो काही रानू काकी
नाही आणि मी काय
जरा बघा कशी खळा घाल आता.
दाखव, मी काढते तू
नाही गप. स्वाम्या नमस्ते.
त्याचा दाखव की व्हिडिओ.
स्वाम्या माझा व्हिडिओ लय खतरा आहे. शिवम चौधरी आपली शिवम शिवम चौधरी ही बघा
हाय.
दिसली यायची.
पडायचा मोबाईल पाण्यामध्ये.
मग ती डेअरीवाला सामान घातली, ती वेगळा ही वेगळा का?
ह्याच्याकडे ही लय खतरा आहे.
हा, पाडव्याचं धुणं.
हा बघू शकता आकीत आहे. आके ए आके
झेंडूत आहे. ए चल, ए ठेव मोबाईल चल.
ए चल, बाद झाला व्हिडिओ.
रानू काकी मला तर काही दिसत नाही बाबा. नाणे इकडे बघ नाणे. ए नाणे इकडे बघ.
चालू राहू दे का चिवळे?
ए नाना हे बघा आप्पाजी आलेले आहेत.
चिवळे मला सुद्धा पवावं वाटायला लागले अगं, पण मला पवायलाच येत नाही, काय करू? नाही येत पवायला मला.
शारदाबाई मिशी दाना दाना उड्या आणते. हान का शारदाबाई उडी?
येत नाही. स्वतःच्या जिगीचं व्हिडिओ टाकणार बरं का पाहुण्याचा.
टाकणार आहे.
पोह पोह
तेव्हा तुला माहिती माणसं म्हणतात हागणदारीतलं पाणी आंघोळ कर.
तुला कोण ओळखतंय व्हिडिओ मध्ये माझ्या?
इथली माणसं बघतात की.
माणसं.
तिथल्या माणसाला माहित नाही का नाण्या पोहायला होता ती?
ए एक खूपशी घे की नाण्या. नाण्या खूपशी घेत आहे. त्या कडेला नाही बर का.
लागल डोक्याला पुढं.
हा.
आणि इकडे आमची प्राजक्ता पोहत आहे.
काय पकडले बघितलं का? इकडे दाव पकडले हातात, पोहायला येत नाही म्हणून.
धर्मावर येत नाही कुछ तिकडं.
कायमस्वरूपी आपल्याला असं पाणी पाहिजे, मग नाही एवढं कौतुक वाटायचं आहे का नाही?
आरतीला तर
काय बेतय मग, जायचंय काय? अगं बाई, आरती तोंड लपवून घेती. अगं बाई, हे जाऊ दे बाई, चिवळी मीच आणते जाऊन गोधड्या घरून.
अयो, मला बी उद्या निर्मा आणायला.
चल.
लय ओली झाली माझ्या गाडी.
काय ग, मोबाईलची अवस्था केली. सगळ्या गोधड्या धुतल्यात. तिकडं पण एक बादली, एक टब भरलाय, ड्रमवर मांडले, तिकडं आणायचंय तिकडून. गेली ना मी, गेली कपडे धुवायला. अण्णा म्हणले माझी, अण्णांनी पण पाठीमागनं गोधड्या बिदड्या बांधून ठेवल्या सगळ्या आणि घेऊन आले होते गठुडं. परत मग मी म्हणलं मला गुरं पाणी पाजायचे अण्णा, तर म्हणले मी पाजतो गुरं पाणी, टाक सगळीच कपडे धुवून. मग सगळीच धुतली. संध्याकाळी हातरायपुरत्या तेवढ्या 2-3 गोधड्या ठेवल्या तिथं, नाहीतर सगळीच कपडे धुवून टाकलेत. आता तेवढ्या गोधड्या उद्या सकाळ सकाळी धुवून टाकायच्या, म्हणजे ही सणासाठी फ्रेश झालं सगळं. आणि ज्वारी दळायची राहिली की पण आता ती दळायला लय वेळ जाणार आहे जात्यावर. आता काय करते, जेवण वगैरे बनवून घेते आणि नंतर हे दळायला चालू करते. पाणी पिली तरी ढेकरी ती. एवढी मस्ती केली, एवढी मस्ती केली पोरांबरोबर ना, जाम मस्ती केली पाण्यामध्ये. कपडे पण धुवायचे झाले आणि मस्ती पण झाली. आप्पा आलेत. केवढ्या माशा बसतात ह्याच्यावर, दिसतात का उठलेल्या? नाही दिसत. माशा बसतात लय आंबट वासामुळं. काय झालं, का चिडलेला नानावर? तर इकडे आप्पा येऊन बसले होते, काय काय बोलत होते घरातलं, म्हणून मी आवाज म्यूट केलेला आहे. तर आम्ही गोदड्या धुवून आल्याच्या नंतर ही अशी ज्वारी सुकत घातलेली, तिला हात थोडा दिला, म्हणलं सुकली का बघावी म्हणजे दळायला. तर ती सुकलेली नव्हती, थोडी अजून आंबटवलीच होती आणि जास्त ओली असेल ना तर तिला दळायला खूप जड जाते ती. म्हणून मग मी म्हटलं आता जेवण बिवण बनवून घेते संध्याकाळचं आणि जेवण झाल्याच्या नंतर रात्रीचंच त्याला दळून घेते. तर बघूया आता काय काय होते, कसं कसं होतंय ते. चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. जास्त वेळ पाण्यात असल्यामुळं जिथं जिथं फोड आलेले आहेत ना तिथं बघा ना असं कसं निघलंय, टरफल निघते बोटांचं.
कसं झाले बोट? ओहो, दिसत नाही. साल निघले हाताची. शेतातली कामं करताना फोड आले होते इथं हातांना. गावाकडं वय गहू उपनायचा आहे ती, मग भरायचा कणगीत.
अगं होय, तर कोंबड्या कशा ह्यांच्या?
नाहीत कोंबड्या जात तिकडं. कोंबड्या नाहीत लय माझ्याकडं, 2-3 कोंबड्या आहेत फक्त.
असं आहे.
एक पिलाची आहे, तिच्या मागं आहेत 7-8 पिलं आणि बाकीच्या आहेत 2-3 कोंबड्या. तर त्या काय तिथं नारळाच्या बोडातच बसतात. लय निर्मळ धुणं धुवून निघला आज. सगळीच लेपाटी धुवून टाकली घरातली.
पांघरा आहे काय?
पांघरायला ती काय एक एक ठेवलंय. कुठं उन्हाळा चालू आहे, पांघरा एवढं लागत नाही.
लागत नाही त्यांना.
तिघांना 3 ठेवलेत पांघरायला, बाकी सगळी धुवून टाकली. पोरं आल्यावर पोरं हातरतेत कुठं बी ही, मग ती धुतलंच नव्हतं. आणि आता म्हणलं पाडवा आलाय, पाणी याचंच टेन्शन आलतं जरा, वाटायचं पाणी नाही आता धुणं धुवायला, कुठं धुणं धुवावं. पण काय म्हणतात की आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे, तसलं काम झालं. पाणी आलं नशिबाने.
आज लाकडावाला गेला का?
लाकडावाला गेला एक खेप घेऊन, अजून एक राहिली असन.
म्हणजे इथं संध्याकाळी.
उद्या बिद्या येते ना आता.